वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2025 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होणार आहे. यात प्रामुख्यानं 11 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येतो आहे. 12 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये येतो आहे आणि पुनश्च एकदा बुध ग्रह राशी परिवर्तन करतोय, तो म्हणजे 27 फेब्रुवारी या दिवशी आणि मीन राशीमध्ये येतोय. मग या ग्रह परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ठरलेली असते, परंतु समस्येनं मार्ग हा थांबत नसतो, तर मार्ग शोधायचा असतो. बऱ्याच वेळेला असं होतं, कर्ज खूप झालंय, मी व्यापार केला पाहिजे की व्यवसाय केला पाहिजे असं मनात येतं. आता व्यापार व्यवसाय एकच आलं, पण बऱ्याच लोकांना असं वाटतं नोकरी करावी का मग मी, मग ही द्विधा मनस्थिती असते. त्याचबरोबर शालेय शिक्षणामध्ये अडथळे येत आहे, विवाह होत नाहीये, वय खूप झालंय, स्थळ अगदी घरापर्यंत येतं आणि नाही म्हणून सांगतो, संततीसाठी खूप प्रयत्न करून आम्ही थकलोय, प्रश्नाचं उत्तरच आम्हाला मिळत नाहीये. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला अतिशय चांगला सल्ला देतील. आपल्या जीवनातील दुःख दूर होण्यासाठी नक्की मदत होईल. वृषभ राशी प्रथम स्थान, लग्नी गुरुदेवता विराजमान आहे आणि लग्नेश शुक्र हा एकादश स्थानामध्ये गेलेला आहे. बघा, ग्रह कुठलाही असू द्या, तो ज्या वेळेला एकादश स्थानामध्ये जातो ना, तर मग विचारावं काय. आणि त्यातल्या त्यात मीन राशीमध्ये शुक्रदेवता आहे, त्यामुळे धनप्राप्तीचे योग अगदी भरपूर आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी. या महिन्यामध्ये अगदी तुमची पिशवी कमी पडणार आहे हे लक्षात ठेवायला काही हरकत नाही आहे. आपल्या जवळचे आप्तेष्ट, आपल्यापेक्षा मोठे असलेले लोक आपल्याला प्रोत्साहन देतील आणि प्रगतीच्या वाटा तुमच्यासाठी खुल्या होणार आहेत. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. कुटुंब, वाणी, नेत्र अशा अनेक गोष्टींचा विचार इथे होत असतो. या स्थानामध्ये मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे आणि याचबरोबर या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा दशम स्थानामध्ये आहे. मग द्वितीय स्थानाचा मालक आणि तो दशम स्थानामध्ये गेलेला आहे. मग याची फलप्राप्ती तुम्हाला काय अनुभवायला मिळेल? एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडिलोपार्जित काही व्यवसाय असेल तर त्यामध्ये आर्थिकतेचं प्रमाण हे वाढलेलं तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. व्यापाराला, उद्योगधंद्याला मुहूर्त लागत नव्हता किंवा मनासारखे कुठले कामं होत नव्हते. या सगळ्या गोष्टी अडथळ्यातनं दूर होऊन एक यशाची मार्गाची वाटचाल तुम्हाला या महिन्यामध्ये मला अनुभवताना दिसते आहे. याचबरोबर या स्थानामध्ये सूर्य, शनी, बुध हे तीन ग्रह एकत्रित झालेत, त्यामुळे स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती कर्माला गती मिळण्याचा योग आहे. मग कर्मण्ये वादिका रस्ते मा फलेषु कदाचन, ही गोष्ट लक्षात ठेवा. कर्म करत राहा, थांबू नका, हे सांगणारा हा महिना आहे. तृतीय स्थान, ज्याला आपण पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हणतो, या स्थानातील ग्रहस्थिती सुद्धा अतिशय चांगली आहे. नवीन दृष्टीनं जी काही वाटचाल किंवा जो विचार मनात येतोय तो अस्तित्वात आणायला काही हरकत नाहीये बरं. चतुर्थ स्थान, ज्या स्थानाला आपण सुखस्थान असं म्हणतो, मग हे जे सुखस्थान आहे हे आयुष्यामध्ये प्रगतीची खूप मोठी वाटचाल करून देत असतं. मग या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह 12 फेब्रुवारीला कुंभ राशीत गेला आहे. वास्तविक शनी आणि सूर्य म्हटलं ना की अगदी हाडवैरच म्हणावं, परंतु ते प्रत्येकच स्थानात वाईट फळं देतात का? तर नाही. ही युती ज्यावेळेला 6, 8, 12 स्थानात असेल तेव्हा वाईट फळं देते. मग दशम स्थानात तुम्हाला काय फळं देणार आहे? एक बाकी थोडा निगेटिव्ह पॉइंट म्हणजे तुमच्या वडिलांच्या प्रकृतीला त्रास, त्यांची आरोग्याची काळजी बाकी तुम्ही घेतली ना मग कमवलं म्हणून समजायचं बरं. याचबरोबर खऱ्या अर्थानं या महिन्यामध्ये तुम्ही 12 तारखेच्या नंतर चांगलं एखादं वाहन घेऊ शकतात, नवीन कंपनी तुम्ही ओपन म्हणजे सुरुवात करू शकतात, शेतीमध्ये काही पिकं घ्यायचे आहेत जरूर घेऊ शकतात, छोटे मोठे काही उद्योगधंदे डोक्यात आहे, करावं की न करावं, थोडं मन स्थिर अस्थिर चलबिचल होत होतं, तर या सगळ्या दृष्टीने येणारा कालखंड अतिशय उत्तम आहे. आणि शनी महाराजांचा झालेला दशमातला शश नावाचा राजयोग तुम्हाला खऱ्या अर्थानं उत्स्फूर्तता दिल्याशिवाय राहणार नाहीये. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलेलं आहे. हे विद्येचं स्थान आहे. हे स्थान तुमच्या जीवनामध्ये आनंद घेण्याचं आहे, प्रेमाचं स्थान आहे. मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा दशमात विराजमान झालेला आहे 11 फेब्रुवारी या दिवशी.
मग काय फलप्राप्ती आहे हो या स्थानाची तुम्हाला? तर शिक्षण पूर्ण करून लागलीच नोकरी प्राप्तीचा योग. बऱ्याच मुलांना इंजिनिअरिंग क्षेत्रातनं शिक्षण ते कंप्लीट करतात आणि त्यांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होऊन त्यांना चांगल्या कंपनीत काम करण्यासाठी जॉबची ऑफर प्राप्त होऊ शकते. याचबरोबर ज्या मुलांच्या शिक्षणात अडथळे जर येऊन गेले होते ना, या महिन्यात ते त्या अडथळ्यातनं दूर होतील आणि यशाकडे त्यांची वाटचाल असणार आहे. संतती प्राप्तीसाठी सुद्धा वृषभ राशीच्या जातकांना चांगला कालखंड आहे बरं. मग आपण चालू केलेलं आध्यात्मिक अनुष्ठान असेल, डॉक्टरी इलाज असेल तर ते अर्ध्यावट सोडू नका. जे काही सांगितलेलं आहे, जे काही तुम्ही करत आहात ते अविरत पुढे कंटिन्यू चालू ठेवा. म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं आपले जे काही सुख आहे ते प्राप्त करून घेतल्याशिवाय राहणार नाही आहे. षष्ठ स्थान, या स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह आहे आणि हा शुक्र ग्रह म्हणजे या स्थानाचा मालक एकादश स्थानामध्ये विराजमान झाला आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे मनासारखी नोकरीची प्राप्ती. ज्या ठिकाणी काम करत होतो तेथे वाद होते, भांडणं होते, कोणाशी जमत नव्हतं, मनात एक दडपण होतं की ही नोकरी सोडावी लागते का, मला काही अडचणी तयार होतात का, तर या सगळ्या गोष्टीला एक आळं मारून ठेवा. या महिन्यामध्ये तुमच्या जीवनातील अडचण दूर होऊन मनासारख्या ठिकाणी नोकरी प्राप्तीचा योग हा नक्की तुम्हाला प्राप्त होणार आहे. याचबरोबर मातुल घराण्याचं विशेष प्रेम हे काही तुमच्यावरचं कमी होणार नाहीये बरं. त्याचबरोबर तुमचे शत्रू सुद्धा तुमचे मित्र झाल्याशिवाय राहणार नाहीये, हाही अनुभव याच महिन्यात तुम्ही घेणार आहात. सप्तम स्थान, या स्थानाला वैवाहिक सुखाचं, भागीदारीचं स्थान संबोधलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह धनस्थानात गेलाय. मग आपला जो काही पार्टनर आहे ना, एकतर त्याला नोकरी लागण्याचा योग, त्याचबरोबर ज्यांचा विवाह निश्चित होत आहे, समोरचा जो लाईफ पार्टनर आहे म्हणजे आपला पती असेल, पत्नी असेल होणारी, तिला सरकारी नोकरी लागण्याचा योग किंवा कुठेतरी ती आर्थिक स्थितीने सर्वोत्तम असण्याचा योग याच महिन्यात आहे. भागीदारीच्या दृष्टीने कालखंड उत्तम राहील, विचार करायला हरकत नाही आहे. अष्टम स्थानामध्ये धनुरास विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुग्रह लग्न स्थानामध्ये स्थित आहे. त्यामुळे आर्थिकता, पैसे कमवणं, आपली दगदग करून घेणं या गोष्टी सगळ्या मान्य आहे आणि ते केलंच पाहिजे. मनुष्यानं जर काम केलं नाही तर त्याच्या जीवनामध्ये कुठल्याही गोष्टीला अर्थ नसतो. म्हणून हे काम करत असताना मी तुम्हाला एक सल्ला देणार आहे की आपण थोडं एकाग्रतेकडे, योगासनांकडे, एखाद्या मंत्रजपाकडे, एखाद्या गुरुप्राप्तीकडे सुद्धा आपली ओढ अवश्य ठेवा. म्हणजे जीवनामध्ये तुम्ही स्थिर राहाल, मनामध्ये निगेटिव्ह विचार येणार नाही.
भाग्यस्थान आणि या भाग्यस्थानाचा मालक शनी ग्रह आहे, तो दशमात गेलेला आहे बरं, आणि स्वराशीचा आहे. पंचमहापुरुष योगापैकी एका राजयोगामध्ये आहे. आणि या महिन्यामध्ये काय झालं माहिती आहे का? हाडवैरी ग्रह एकत्र आले, सूर्य आणि शनी. त्याचबरोबर बुधादित्य योग सुद्धा येतोय. मग या तीन ग्रहांची युती झाली आहे. मग हे तीन ग्रह एकत्र आल्यामुळे तुम्हाला वाटेल की काय अत्यंत अशुभ गोष्टी, घटना तर काही घडत नाहीये ना माझ्या बाबतीत, तर नाही, मी सांगेल या उलट तुम्हाला उलट एखादं मोठं राजकीय पद, राजकीय प्रतिष्ठा, एखाद्या संस्थेचं अध्यक्षपद, आपला डळमळीत चाललेला व्यवसाय स्थिर होण्याचा योग, आपल्या जीवनात येणारे वारंवार संकटांची मालिका कमी होण्याचा योग, आपले ध्येय वाढण्याचा योग, आपलं काम वाढण्याचा योग, एक कंपनी असेल तर दुसरं युनिट सुरू करण्याचा योग, छोटासा व्यापार असेल तर त्याला मोठं करण्याचा योग, कर्ज मिळण्यासाठी ज्या अडचणी येत होत्या त्या दूर होण्याचा योग, अगदी अगदी चांगला योग आहे. एकादश स्थान, एकादश स्थानामध्ये मीन रास विराजमान आहे आणि इथे शुक्र राहू ही दोन ग्रहांची युती झाली आहे बरं. आणि या स्थानाचा स्वामी गुरुग्रह तर लग्नस्थानामध्ये स्थित आहे. मग खऱ्या अर्थाने आपल्या मोठ्या बहिणीकडनं किंवा आपल्या मैत्रिणीकडनं किंवा आपल्या आईकडनं किंवा आपल्या एखाद्या ज्येष्ठ अशा व्यक्तीकडनं आपल्याला आर्थिकतेची मदत प्राप्त होणार आहे. या मदतीमुळे तुम्ही कुठेतरी फिरायला जाणं, स्वतःच्या जीवनाचा आनंद घेणं हाही तुम्ही प्लॅन करू शकतात आणि स्वतःची काळजी तुम्ही घ्या, हे तुम्हाला या महिन्याचं भविष्य सुचवत आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह तो धनस्थानामध्ये गेलेला आहे. पैसा कमवणार आहात यामध्ये कुठल्याही प्रकारची चिंता मला वाटत नाहीये, परंतु जो काही खर्च होणार आहे तो तुमच्या आरोग्यासाठी म्हणजे डोळ्याचं दुखणं असू शकतं. याचबरोबर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या छोट्या मोठ्या जर काही व्याधी पीडा जर त्रस्त करत असेल किंवा परिवारात कोणाला त्रास असेल तर बाकी त्यासाठी थोडे पैसे खर्च होतील आणि ती तयारी तुम्हाला ठेवायची आहे, हे विशेष आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी हिरवा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात करायची आहे? 5 तारीख आहे, 6 तारीख आहे, 17 तारीख आणि 18 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना हात लावायचा नाही? 1 तारीख आहे, 2 तारीख आहे, 22 तारीख आहे आणि 23 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप करायचा म्हणजे नक्कीच आपल्या आयुष्यातील अडचणी कमी होऊन आपल्याला चांगले फल प्राप्त होईल. मंत्र आहे ओम गणाध्यक्षाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.